खंडोबा यात्रेसाठी ताईला गावाकडे आणण्यास निघालेल्या युवकासह त्याची पुतणी व मित्राचा भरधाव कार कंटेनरखाली घुसल्यामुळे झालेल्या अपघातात मृत्यू झाला. हा भीषण अपघात धुळे सोलापूर महामार्गावरील अंकुशनगर येथे बुधवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास घडला. कंटेनरखाली गेलेली कार जेसीबीच्या साहाय्याने ओढून काका पुतणीसह त्याच्या मित्राचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. अमोल कैलास जाधव वयवर्ष पंचवीस, राहणार बक्षाचीवाडी, तालुका अंबड. ओंकार बळीराम गायकवाड वयवर्ष एकवीस, माऊली संभाजी गायकवाड वयवर्ष दहा, दोघेही राहणार पिंपरखेड अशी अपघातातील मयतांची नावे आहे. अंबड तालुक्यातील चिंचखेड येथे खंडोबाची यात्रा भरते. त्यामुळे ओंकार गायकवाड हा सासरी असलेल्या बहिणीला आणायला पुतणी माऊ गायकवाड व मित्र अमोल जाधव यांच्या समवेत बुधवारी दुपारी कार क्रमांक एम एच वीस बी एन सत्तर त्र्याहत्तरने मसला, तालुका गेवराई येथे जात होता. त्यांची कार अंकुशनगर येथील समर्थ कारखान्यासमोरील पुलावर आली असता रस्त्याच्या कडेला असलेल्या कंटेनर क्रमांक एच आर अडोतीस डब्ल्यू ब्याण्णव चौदाला पाठीमागून धडकली.